तर सगळ्यांना गुड नाईट. कारण का मी साडेबारा वाजले आणि संध्याकाळी एक ते दोन वाजतात मला झोपायला, कारण का मला लवकर झोप येत नाही. कसे आहेत तुम्ही सगळेजण? मजेतच असाल. आज नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. चला गुड मॉर्निंग. आणि मी सकाळी साडेनऊ वाजता उठते, कारण का मला सकाळी उठू वाटत नाही, कारण का जाग येतच नाही मला. ती सवय लागलेली आहे, ती सवय सुटतच नाही. चला तुम्ही किती वाजता उठता हे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगचाल तुम्ही. उठते आता, आंघोळ वगैरे करणार आहे मस्त मस्त. तर बघताय मी तुम्हाला मोबाईलमध्ये असा मस्त असा टायमिंग दाखवला आहे साडेनऊचा. तुम्हाला वाटत असेल शुभांगी ताई खोटं बोलते, पण खोटं नाही बोलत, कारण मोबाईलमधल्या टायमिंगमधून कळून येतं. चला उठते, बाहेर जाते. मग आता गळ्यातली केस वगैरे आवरावं लागेल, कारण झोपताना आपण गळ्यात के नेहमीच केस सोडतो आणि मी मस्त केस वगैरे बांधतो. कसं वाटतंय केस वगैरे बांधलेलं, मग तोंड वगैरे सुजलेलं खूप, कारण तोंड सुजतंय. आणि आता मित्रांनो तुम्हाला दाखवते माझे घरात किती राडा पडलेला आहे. बघा हे नारळाच्या झाडापाशी कपडे वगैरे सगळे पडलेले आहेत आणि मी जाते आता आंघोळीची बादली घ्यायला. आणि तुम्ही म्हणता बापरे गावाकडे किती घाण दिसतंय, पण हे गावाकडे राहणं असंच असतं. चला बादली वगैरे घेतली, मस्त असं आंघोळीचं पाणी. तुम्ही आंघोळीचं घरी सिटी ठिकाणी ग्रीझर वगैरे असेल, पण आमच्या इकडे तसं काही नाही. चुलीवर मस्त असं पाणी तापवलेलं जातं आणि त्याच पाण्याची आंघोळ खूप छान वाटते. पाणी वगैरे उतरवलं, पाणी घेऊन मी ठेवतेच तोपर्यंत. चला म्हणलं आता दात तर घासावंच लागेल. आंघोळीला जायच्या आधी मी नेहमी पहिले दातच घासते आणि दात घासता घासता मी बघा काय करते आणि काही नाही. मला काय म्हणले, मी बघा दात घासता काय काय करते. मी तुम्हाला आमचं घर दाखवते. हे असं आमच्या रानाकडलं घर आहे, हिरवं हिरवं गार असं वातावरण. सिटी ठिकाणी असतं का मित्रांनो वातावरण? मी तुम्हाला वाटत असेल ताई सिटी सिटी सारखे का करते, ताई सिटीतली नाही का? मी पण सिटीतलीच आहे, पण तसंही सिटी नक्की सांगा. आणि बघा मी आता आंघोळ वगैरे करून आले, पण तुम्हाला वाटत असेल हिने आंघोळ केली का नाही. आता मस्त असे कपडे वगैरे भिजू घालू, सगळ्यांचे कपडे वगैरे आहेत भिजू भिजू घालायचे आणि मस्त धुवायचे. म्हणसान ताई काय मोबाईलमध्ये दाखवते, पण आज होता आम्हाला बचत गटाचा हप्ता आणि मी आज बचत गटाचा हप्ता भरला. जर आठ दिवसाला असतो बरं का बुधवारी, आणि हप्ता वगैरे भरून ते तुम्हाला दाखवते. तुम्हाला वाटतं खोटं बोलते काय, पण मस्त डो हप्ता बिप्ता भरला आणि चला म्हणलं केन्स विंचरू. माझे केन्स खूप गळत होते आणि ते बघा किती गळते ते मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला केन्स वगैरे दाखवले, पण माझे केन्स वगैरे विचारले. मी साधीच हेअरस्टाईल केली, काय आज व्हिडिओ संध्याकाळी काढायचे होते त्यामुळे मी भारी काही हेअरस्टाईल केली नाही. आणि बघा साधीच फॅरन लावली, लिपस्टिक वगैरे नाही लावली. मला लिपस्टिक खूप आवडते पण नाही लावली मी. आणि ते झाले की चला म्हणलं किचनमध्ये काय आहे, आपण चहा बी बनवू. पण चहा बनवायला टाकलं तर खूप मला असा राडा दिसला किचनमध्ये, म्हणून मी छान छान अशी भांडी ठेवायचा प्रयत्न केला. सगळी व्यवस्थित भांडी अशी वगैरे मांडली आणि चहा वगैरे प्यायला घेतला मी. किचनमध्ये पण असाच राडा असतो का? तुम्ही असेच किचन ठेवता का? कारण का गावाकडं असंच ठेवलं जातं आणि गावाकडं अशीच राहण्याची पद्धत असते. आता छानपैकी किचन आवरून झालं. तुम्ही आवरलं का किचन? असंच आपल्याला किचन आवडायचं तर सगळ्या बायकांना आवडतं, कारण का घाण किचनमध्ये जमतच नाही आपल्याला. म्हणून मी असं भारी असं किचन आवरलं आणि चहा प्यायला घेतला मी.
संध्याकाळचा टायमिंग म्हणजे चार वाजायचा टायमिंग झाला, म्हणून मी मस्त असं साडी वगैरे घातली आणि तोंड धुतलं. तोंड वगैरे धुवून आले, तयार व्हायचं आहे म्हणून मी व्हिडिओसाठी तयार होण्याचा प्रयत्न केला. आणि बघा बरं मी कशी वाटते. आणि आज सगळं झाडून, तर आमच्या इकडं गुरागोरांचं झाडून घ्यावं लागतं, शेण बिन सगळं काढावं लागतं. मी शेण वगैरे काढलं आणि कसं वाटतंय बाहेर झाडून झुडून घेतल्यावर छान वाटतंय ना, एकदम स्वच्छ वाटत असेल बोलता. तसेच माझी प्रांजल म्हणते की मम्मा मला शिकायची शाळा आणि मला शिकवना, मला अभ्यास करायचा आहे आणि दाखव त्यांना अभ्यास. आणि किती छान बोलते, दोन वर्षाचीच मुलगी आणि एवढी छान बोलते आणि सगळ्यांना बाय पण करते. तुम्ही माझ्या मुलीला बाय करा. म्हणलं एक मनात विचार आला, अरे माझ्या तर मोबाईलचं कवर इतकं घाण झालेलं आहे, एक एक्स्ट्रा कवर आणून ठेवलेलं होतं आणि ते मस्त असं मोबाईल. प्रांजलला म्हणलं चल चहा प्यायला, पण प्रांजल काय चहा प्यायला येत नव्हती. प्रांजल त्या मोबाईलच्या कवरमधलं होतं ना त्याच्यातच नादी लागली. आणि तिचा पप्पाही तिला हाक मारत होता, कारण का तिच्या पप्पाचा व्हिडिओ कॉल चालू होता. आणि मग त्यानंतर मग मी म्हणलं चला, तिचे पप्पा हाक मारत होते, तिच्या पप्पालाही म्हणलं चहा वगैरे प्यायचा का, तर ते म्हणले मी आता जेवणच करणार आहे, चहा वगैरे तर काय मी पित नाही. म्हणलं बरं ठीक आहे. मग मी कशी दिसते मी तुम्हाला परत एकदा दाखवते, मी कशी दिसते काय दिसते, आणि चहा आणि गावाकडली ठोस वगैरे सगळं दाखवलं. आणि मग चला म्हणलं चहा वगैरे ठोस खाऊन झाली आपली आणि मस्त झालं. आता जायचं आपल्याला व्हिडिओ शूट करायचा. कसं वाटतंय व्हिडिओचं लोकेशन, कसं वाटतंय हिरवगार मस्त अशी.